संकटात सापडलेल्या मालकाला वाचवायला धावतच आली म्हैस, पुढे जे केलं त्यानं तुम्हीही पाहत राहाल. मुक्या प्राण्यांच्या आणि माणसांच्या मैत्रीचे अनेक उदाहरणं आपण नेहमी पाहतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एका म्हशीनं आपल्या मालकाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलाय. या म्हशीच्या निष्ठेनं सर्वांनाच आश्चर्य वाटलंय. व्हिडिओत दिसते की एक वृद्ध माळरानात म्हशी चारत आहे. म्हशी निवांत चरत असताना तो रस्त्यावर उभा आहे. मात्र तितक्यात त्याच्या ओळखीचा एक तरुण त्याच्या जवळ येतो. म्हशीची निष्ठा पारखण्यासाठी तो वृद्धाशी झटापट केल्याचं नाटक करू लागतो. हे दूरवर असलेली मालकाची लाडकी म्हैस बघते. म्हशीला पाहून तरुण आणखीनच जोरानं वृद्धाशी झटापट करू लागतो. हे बघताच म्हैस जोरातच धावत त्याच्याकडे येते. म्हैस जवळ येऊन तरुणाला धडक देणार हे मालकाला आणि त्या तरुणालाही कळून चुकतं. वृद्धाला सोडून तरुण शेतात पळून जातो, तर वृद्ध म्हशीला थांबवण्यासाठी पुढे जातो. म्हैस त्याच्या पायीशी येते आणि थांबते. तो तिला प्रेमानं गोंजरू लागतो.